म्हणून देवीदास बाबांना विनंती केली. बंगाईचं दर्शन घेता घेता ते नितीन भाऊ आमच्या सोबत होते नागपूरचे. म्या मनात इच्छा केली, म्या बाबा, समजा म्हटलं माझी इच्छा पूर्ण झाली तर मी पुन्हा परिवार सहित दर्शनाला येईल. तर 15 दिवसात जे नव्हतं ते होतं झालं. हे आहे बाबू, संत दरबारात जे संकल्प करतात ते फेल जात नसतात. मला ज्या दिवशी नितीन भाऊचा नागपूरहून फोन आला, म्हणे महाराज तारीख द्या लागीन. आम्ही होतो मुंबईच्या दौऱ्यावर. मी पेट्रोल पंपावर विचार केला 2 मिनिटं, म्याल भाऊ दिली तारीख. म्हणे फी किती द्या लागीन? म्याल ते मी नाही सांगू शकत. काय करता? अरे मराव का त्या पैशा पैशापायी लायण्या लायण्या भावाचा खून करणं चालू आहे. आता तुम्ही पाहिलंच टीव्हीवर, पाकिस्तानवाले तयारी करून राहिले, हे इकडून मिसाईल होऊन जाऊ दे ना एकदा, दूध का दूध और.